आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे भागवत एकादशी. तर भागवत एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपल्याला जर काही पापातून मोक्ष मिळवायचा असेल किंवा आपल्याकडून काही वाईट कर्म जर झालेले असेल तर तुम्ही या दिवशी उपवास केला किंवा या दिवशी तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर तुमच्या पापातून वाईट कर्मातून नक्कीच सुटका होईल. आणि आपल्याकडे बघा वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशीला खूप महत्त्व दिलेलं आहे. बरेच जण भागवत एकादशीला पंढरीला म्हणजे पंढरपूरला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जात असतात. बरेच जण भागवत एकादशीला म्हणजे प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करत असतात. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आज भागवत एकादशी आहे तर संध्याकाळी आपल्याला कापूर सोबत जाळायचे आहे ही एक वस्तू. घरातले दोष, अडचणी, भांडणे, दारिद्र्य दूर होईल, नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कोणत्या वस्तू लागणार आहे, त्याचबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर एकादशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आपल्याकडे प्रत्येकजण भागवत एकादशीचा उपवास करत असतात. एकादशीला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा देखील करत असतात. भगवान विष्णूंना पिवळे फूल, पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई अशा वस्तू आपण अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे बघा आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जर हवी असेल तर आपण भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहावी म्हणून एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं, सुखी संसारामध्ये सुख, शांती, समृद्धी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही हे एकादशीचं व्रत करायचं आहे. अशाने भगवान आपल्या प्रसन्न होतील, त्यांची कृपादृष्टी कायम राहील, अनेक अडचणी असतील त्या दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. तर बघा संध्याकाळी आपल्याला 6 ते 7:30च्या दरम्यान घरामध्ये ह्या वस्तू जाळायच्या आहे. त्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. मातीची पंती नसेल तर कापूरचं स्टँड घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, त्यावर भीमसेन कापूरच्या 5 वड्या ठेवा. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल, तुम्ही जो कोणता कापूर वापरता त्याच्या 5 वड्या ठेवा. त्यानंतर त्यावर आपल्याला 3 लवंगा ठेवायच्या आहे.
सॉरी, त्यानंतर आपल्याला त्यावर 3 जे काही आपल्या घरामध्ये विलायची असते हिरवी, ती विलायची 3 विलायची ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा ह्या चांगल्या घ्यायच्या आहे. बघा, त्याला जे फूल असतं ते फूल असणं खूप गरजेचं आहे. ते फूल नसलेल्या लवंगा तुम्ही घेऊ नका. तर ह्या 2 वस्तू त्या कापूरच्या स्टँडमध्ये तांदूळावर आपल्याला ठेवायच्या आहे. भीमसेन कापूर आहे त्यावर ह्या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. तर काळे तीळ हातामध्ये घेऊन आपल्या घरातील छोटे मुलं, आजारी व्यक्ती किंवा आपल्या घरातील एखादा पुरुष सारखा चिडचिडपणा करत असेल, एखादा पुरुषाला बाहेरचे दोष असतील, त्याच्यावरून प्रत्येकावरून ह्या 7 वेळेस उतरवून घ्यायचे आहे. देवघरावरून उतरवून घ्या. कुणाची नजर आपल्या देवांना किंवा आपल्या घराला लागलेली असेल तर त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपण हे उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर ती का आपण जे हे आहे काळे आपण जे मोहरी घेतलेली आहे ती त्यात टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, हे सर्व केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घेतल्यानंतर तर ते काळे ते आपल्याला त्यावर टाकायचं आहे आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ते आपल्याला सर्व घरभर फिरवायचं आहे. फिरवत असताना कोणता मंत्र तंत्र किंवा कोणतेही जप करायची गरज नाही. फक्त मनामध्ये सकारात्मकता, आपल्या पॉझिटिव्हिटी पाहिजे. त्यानेच आपल्या घरातील जे दोष आहे, जे वादविवाद होत आहे, जी नकारात्मकता आहे, बाहेरची नजर बाधा लागलेली आहे, ह्या सर्व दूर होतील. फक्त आपल्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता आहे पाहिजे. अशा प्रकारे हे सर्व घरभर कोपऱ्याना कोपरं फिरवून आणायचं आहे. सर्व घरभर आपण ते फिरवून आणल्यानंतर देवासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत ते जळतंय तोपर्यंत आपण जळून द्यायचं आहे, त्याला विझवायचं नाही. किंवा ते विझलं तर आपण काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा रात्री ते जे तांदूळ आहे ते आपण एखाद्या झाडाखाली टाकायचे आहे, म्हणजे पक्षी किंवा एखादा कीटक असेल तो खाईल. आणि जे काही वस्तू उरलेल्या आहे ते इकडं तिकडं, जे काही वस्तू उरलेल्या आहे ते इकडं तिकडं टाकून न देता तुम्ही ते एखाद्या झाडाखाली किंवा मोठं झाड असेल ते खड्डा करून त्यामध्ये पुरायला टाका, त्यात पुरू शकता. तर अशा प्रकारे आज संध्याकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान घरामध्ये नक्कीच ह्या वस्तू जाळा. घरातील दोष, अडचणी, भांडणे, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, आपल्या मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतीची प्रगती थांबलेली असेल ते होईल आणि घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष दूर होतील. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.